जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पी एम किसान संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पी एम किसान योजनेमध्ये अनेक लाभार्थी पात्र असून यातील काही लाभार्थ्यांचे लाभ मिळणे बंद झाले आहे. याचे एक कारण म्हणजे voluntary surrender of P M Kisan benefits हा पर्याय काय आहे, हा पर्याय याचे तोटे काय आहेत जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर नव्याने voluntary surrender of P M Kisan benefits हा पर्याय समाविष्ट करण्यात आला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून या पर्यायाचा वापर केल्याने लाभार्थी अपात्र होत आहेत. पुन्हा या योजनेच्या अंतर्गत अशा लाभार्थ्यांना नवीन अर्ज देखील करता येत नाही. त्यामुळे हा पर्याय शेतकऱ्यांसाठी नुकसानदायक ठरण्याची शक्यता आहे. पी एम किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर आल्यानंतर विंडोवर सर्वात शेवटी voluntary surrender of P M Kisan benefits हा पर्याय आपण पाहू शकता. Voluntary surrender for P M Kisan benefits अर्थात योजनेतून बाहेर निघण्याचा मार्ग असा त्याचा अर्थ आहे. यात योजनेच्या माध्यमातून आपल्याला दिलेला नोंदणी क्रमांक आणि आधार नंबरच्या साहाय्याने यातून बाहेर पडण्याचा हा पर्याय आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंट स्कीम ज्या काही योजना आहेत, सबसिडी असेल किंवा इतर केंद्र शासनाच्या योजना असतील, यामध्ये एखाद्या लाभार्थ्याला जर अशा शासकीय योजना लाभ नको असेल तर ते लाभारी लाभार्थी योजनेमधून बाहेर पडू शकतात. यासाठी हा पर्याय देण्यात आला आहे. सदर पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपली माहिती भरून ओ टी पी एंटर केल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत येणारे लाभ बंद केल्या जात आहे. ही चूक करू नका, अन्यथा आपण ही प्रक्रिया केली तर आपल्याला पुन्हा रजिस्ट्रेशन करता येणार नाही. पी एम किसान अंतर्गत येणारे सर्व हप्ते बंद होतील. या योजनेमधून आपल्याला लाभार्थी म्हणून अपात्र केले जाईल. त्यामुळे जर आपल्याला योजनेतून बाहेर पडायचं नसेल तर या पर्यायाचा वापर करण्याचा वापर करणे टाळावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.